त्यामुळे तर डागण्यात पडली असं काय ते.
केली का शुगरची ती?
नाही केली.
करायची.
करून घ्या.
करायची.
करून घे.
हो बघ की हो.
हा का ही काय ही
मी आज बघितलंय खरं येत असं.
हो.
हो, इकडं पण पडलं.
इकडं इकडं ही काय त्यांनी सांगितलं ते टेस्ट करून घ्या.
तुम्ही जे आता हलवतोय ना, पूर्ण असं सुंद पडलेत माझे पाय, पूर्ण असे सुंद.
हा.
जर ती रक्ताची कमी असली ना, तू उद्या काय करू नको, काय पण जाऊ दे.
मला माहिती.
ही काय झाले पायाला इथं?
काय?
इथं.
पोळलंय ती.
सांगत बिंगत जाईल का?
उद्या काय कर, नेऊन आणतील एकदा दवाखान्यात काय असं.
आग नाही, ती रक्त काय झालं तो विषय.
हा.
रक्त चेक करायला लावलं होतं आणि शुगरची पण टेस्ट करायला लावली होती.
आई ग, लय त्रास व्हायला लागलाय. काय माझ्या मागे सारखंच लागलंय काय माहिती. रोज काय ना काहीतरी दुखत असतंय, तर सांगायचं तर कोणाला? सगळ्यांना असं वाटतं की नाटक करते. आई ग. हो. लय जास्त त्रास व्हायला लागला. आधी होत नव्हता, पण आता कसं काय व्हायला लागलं एवढं काय माहिती.
काय झालंय रे तू रडायला?
हो, त्रास व्हायला लागलाय.
हा?
त्रास व्हायला लागलाय.
थांबे आले. काय झालंय पण ते म्हणजे डोकं दुखा लागले का तुझं? मग?
नाही अहो.
पोटात दुखतंय का?
पोटात नाही दुखत आहे.
मग?
लय त्रास व्हायला लागला माझा.
अंग तर काय गरम नाही, डोकं बी दुखत नाही म्हणती.
हं?
मग?
हातापायाला मुंग्या यायला लागल्या तो.
अगं हे कसं असतंय, गरोदरपणे असा त्रास होत असतो, म्हणून सारखं रडायचं नसतंय का? रडून काय करणार? हा, सारखं रडल्यावर कसं होणार सांगतोस?
रडते, हातापायाला मुंग्या यायला लागल्या.
काय झाले?
हं?
काय व्हायला लागलंय पण?
अहो, हातापायाला मुंग्या यायला लागल्या तो.
अगं हे हात तुझ्या हात पायाला मुंग्या म्हणते, पण तो हात सुजलेत का तुझे? बघ, हे हात सुजल्यामुळे तुला त्रास वाटतोय.
एवढं कसं त्रास व्हायला लागला?
अगं गरोदरपणे असं होतच असतं, प्रत्येकाला होत असतं, तुलाच नाही. तू कसं तुझ्या शरीराला हालचाल नाही, तू काय करते दिवसभर बी बसून राहतीये.
अहो, त्रास होतो म्हणून बसून राहते मला.
शरीराला थोडी हालचाल पाहिजे गरोदरपणे शरीराला हालचाल ठेवली तर हातपाय चांगले राहते.
पण आरूच्या टायमाला एवढा मला त्रास झालाच नव्हता, आता लय त्रास व्हायला लागला.
अगं कसं असतंय, 12 लेकराला 12 खोडे असते. आरू तुला वाटतंय आरूच्या टायमाला त्रास झाला नाही, आता त्रास व्हायला लागलाय, पण कसं असतंय प्रत्येक लेकराला वेगळे वेगळे हे असतंय, म्हणून जरा हालचाल करायची, बाहेर जरा इकडे तिकडे फिरायचं करायचं. तू कसलंच फिरत नाही.
अहो, का फिरत नाही माहितीये का मला? उठू पण वाटत नाही इथं. मला कसं होते माझं मला माहितीये.
होय, त्रास होतोय मान्य आहे ग, पण व्यायाम केलं पाहिजे ग जरा शरीराला.
पायावर उभं राहिले ना अक्षरशः असं मुंग्यान बिंग्या मला लय बेकार होते.
मुंग्या येते त्या, पण ते हातपाय सुजलेले असतात, सुजतेत कशानं? बसून सुजतेत. एका जागेला बसलं ना हातपाय सुजत असते. तू फिरतच नाही तर घरातल्या घरात तर फिरायचं, तुला बाहेर जाऊ वाटत नाही ना, इथल्या इथं फिरायचं.
तसं फिरणं होतंयच की माझं.
तसं फिरण्याला ना असं फिरण्याला लोक जेवण केल्यावर एक अर्धाभर तास आत बाहेर आत बाहेर करायचं, नसलं आत बाहेर करणं तर बाहेर जाऊन जरा फिरायचं. तर सोबत कोण नाही म्हणून.
काय झालं गेले तुला?
त्रास व्हायला लागलाय हो मला लयच लयच व्हायला लागलाय मला खरंच त्रास.
कशाचा? कशा त्रास व्हायला लागला?
मी काय आता पाहायला मुंग्या यायला लागल्यात लय.
भाऊ, हात सुजलेत की हो तुझे?
हात सुजले, पाय सुजले.
पाय पण सुजले हो.
अरे पण ते हालचाल करायला पाहिजे का थोडी. तू तू व्यायाम कर बघ, काय सुद्धा सुचत नाही.
पायाला असले कसले डाग पडले ते?
ते काय माहिती काय झालं तसं.
काय झालं?
तू बघ उद्यापासून फिर जरा, बघ तुझे पाय जरा वसरतात.
काहीतरी वेगळंच झालंय हो, म्हणून त्रास होतोय माहितीये का?
तिच्या पायाला बघ कसले डाग झाले तो.
होय की. अरे ही काय असे डाग पडलेत, कशाने पडलेत ग समदेव? हो.
मग तीच म्हणते हो, तुम्ही तीच म्हणता नुसतं हालचाल करत जा, हालचाल करत जा.
बरं जा आपण नाही बघू, दाखवू आपण.
ही वेगळंच मला त्रास व्हायला लागलाय काय तर.
होय अगं, दोन्हीच्या दोन्ही पायांना पाय झाले असं. बरोबर.
असं काळ पडलं काळ
कसलं हो की
हो,
पडलं पाय.
पूर्ण कसं झालंय बघ की.
काळपट काळपट कशाने काय घेऊ, हे समजा काळपटच पडलंय. बघू आपण, दाखवू. दोन्ही पण.
दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांना सांगायला तुला काय होतंय?
आई सांगते टोचल्यासारखं होतंय माहितीये का मला.
नाही डॉक्टर नाही काय करू, डॉक्टरला दाखवल्याशिवाय गती नाही. ते डॉक्टरला दोन्ही पण
हा,
टोचल्यासारखं होतंय पायाला तर.
पाय पण भरपूर सुजलेत तुझे.
सुजलेत पण आणि जरा वेगळाच कलर झालाय.
ती पाय कशाने सुचते तुला सांगू का? बाळाचा बोजा पडतो ना त्यामुळे पाय सुचतात. गरोदर पण पाय सुचणं मान्य आहे, पण तुझ्या पायाला कसं झालंय, काळे पडले. ती काळे काळे पाय पडल्यामुळे तुला दवाखान्यात दाखवूया आपण.
अहो ही तुम्हाला सांगू का, आरू जेव्हा पोटात होती तेव्हा तर माझी तब्येत पण लय वाढली होती आणि परत आरूचं वजन पण लय होतं, तरी पण मला एवढा त्रास नव्हता झाला.
हं.
आणि आता तर मी स्वतः डॉक्टर म्हणते अशक्तपणा हिला कसं डिलिव्हरी होणार. मग ही माझ्या अंगात पहिलंच रक्त नाही, पण हे मग कशाचा लोड पडायला लागला पायावर.
आपल्याला शुगरची ती तपासणी करायला लावली, ब्लडची ती, त्याच्यामुळे तर नाही ना हे?
मग काय माहिती.
त्यामुळे तर डागण्यात ना पडली असं काय ते सट्टे
केली का शुगरची ती?
नाही करायचे.
नाही केली, आता करायचं.
करून घ्या, करून घ्या, करून घ्या.
हो बघ की हो,
हा का ही काय ही समजा का yok.
मी आज बघितलंय खरं येत असं. हो, इकडं पण पडलं हो.
इकडं इकडं ही काय त्यांनी सांगितले ते टेस्ट करून घ्या.
तुम्ही जे आता हलवतोय ना पूर्ण असं सुंद पडलेत माझे पाय, पूर्ण असे सुंद.
हा.
उगा मी बोलायला येडे नाहीये.
जरा इकडे तिकडे जा. उद्या काय करू आपण, ऐक, उद्या जाऊ दवाखान्यात आपण.
जरा फिरत जा.
काय करू, ती CBC पण चेक करूया आणि शुगरची पण टेस्ट करूया.
टेस्ट बी करा आणि रोज संध्याकाळी तुला सांगते, राग येऊ देऊ नको, रोज संध्याकाळी एक अर्धा तास तू फिरत जा.
टोचल्यासारखं होतंय मला हो.
अगं टोचल्या तुला तसली चप्पल आणू वाटलंस तर.
कसली?
ती काट्या काट्याची तसली चप्पल.
ती असते की हे का अशी वर काटे काटे असल्यासारखी असते चप्पल बघ, त्यांना नाही त्रास होत.
म्हणजे त्याच्याने काय होतं माहिती आहे, रक्तपुरवठा जे आहे ना पूर्ण असं मेंदूपर्यंत होते ती.
त्रास व्हायला लागला मला. अक्षरशः सुया कशा टोचतात तसं टोचतंय मला. परत हाताला पूर्ण अशा मुंग्या आल्या.
अगं
अगं तू कसं आहे ना, आरूच्या टायमाला फळ बिळ खात होती, सगळं सगळ्या गोष्टी खायची.
तू आता खातच नाही.
तू आता ह्या बारीनं काय खायचं नाही, कसलंच पौष्टिक काहीच खात नाही तू.
मला खाऊच वाटाना, होईच नाही माझ्यानं काय खाणं.
अंडी मटण भात ती खा म्हणलं तर ती पण खात नाही, ती पण आपल्याला खाणं होत नाही.
हे इथं पण मला दुखतंय माहितीये का?
अगं पण ती सकाळपर्यंत तुला मी काय म्हणलं, एखादा शेंगदाण्याचा लाडू खात जा, त्यानं आणि तो बीट खा म्हणलं ते बी खात नाही, मग रक्त कसं वाढणार तुला?
ती रक्ताची कमी असली ना, तू उद्या काय करू नको, काय पण जाऊ दे.
मला माहित नाही.
ही काय झालं बाहेर इथं?
काय?
इथं
पोळलंय ती.
सांगत बिंगत जाई की.
उद्या काय कर, नेऊन आण तिला एकदा दवाखान्यात, काय असं ते.
अगं नाही, ती रक्त काय झालं होता विषय, रक्त चेक करायला लावलं होतं आणि शुगरची पण टेस्ट करायला लावली होती, पण मी गावाला गेल्यामुळं काहीच झालं नाही ती.
हा करायचीच नाही, करून घे. शुगरची म्हणतात ना महत्वाचीच असते, करून घे. हा आपल्याला म्हणजे बिंदास हे होते ना.
एवढं टेस्ट मी आरूच्या टायमिंगला पण केलं नव्हतं.
अगं कसं आहे, प्रत्येकाला वेगळं वेगळं सांगतात ना. आता कसं नवीन नवीन वरची वरती कसं असते माहित आहे ना, ती एका लेकराला ती ते टेस्ट नाही केली तर दुसरं आता करतच असते ती. ते आता वरचीवर नवीन निघते त्याला ते.
काय खाल्लंय का नाही तू?
भूक नाही मला. आणि आता खायला पण खरं सांगू नका, मला लय त्रास व्हायला लागला.
अगं थोडं एखादं फळ बिळ खा मग.
इथं इथं दुखतंय मला इथं.
भात का भात केलाय?
का भात ती काय व्हायला लागलं माहिती का, पित्त झालं, इथं दुखतंय, इथं दुखतंय मला.
बरं राहू दे, भात खाऊ नको, एखादं फळ खा.
गोळ्या आहेत का सगळ्या?
कुठल्या ती कॅल्शियमची संपली.
मग कोण सांगणार?
संपली म्हणले तुला परदेशी सांगता येत नाही का?
ती हाय की रक्तवाढीची, मला वाटलं ती दोन्ही मग सोबत घेऊन येता येईल.
अगं पण कॅल्शियमची गोळी संपली म्हणल्यावर कॅल्शियम अंगात हाडं मजबूत करतंय का ती?
संपली म्हणले की सांगायची.
ती संपली, 3 दिवस झाले.
किती दिवस झाले संपली?
बघ 3 दिवस झालं तरी सांगितली नाही.
ते
तुला काळजी नाही का रे तू?
आता हाय की काळजी, पण आता मी कोणाला सांगू?
आता कोणाला सांगू?
मी नाही का?
आता घरात माणसं नाहीत का सांगायला? आता आम्ही कोण नाही का? कोण दोघा तिघापैकी कोणाला बी सांगेल की आणायला माणूस, बाबा माझ्या एवढ्या गोळ्या आणा म्हणले आणत नाहीत का?
हलगर्जीपणा करू नको.
ती मलाच बोलवती, चेक करून देतात डॉक्टर.
मग जायचं गाडीवर, यायचं चेक करून बी यायचं, मग सांगते ते.
रिक्षात नाही गेली तर होतंय.
जाऊ वाटत नाही मला कुठंच.
उठ, काय तर फळ बिळ खा घरात.
मग आल्यावर म्हणले असते तर गेलो असतो दोघी रिक्षात.
डाळिंब आहे ना?
हाय डाळिंब हाय, ते दुसरे आहे ती फळं खा, काय खायचं तर थोडं खा. गोळ्या खायच्या तर म्हणल्यावर अशी उपाशी झोपणार आहे का?
बघू मी जरा जरा वेळानं खाते वाटलंच तर.
आता जरा वेळ अजून कवा?
भूक लागली की खाते मी. काय होते, खाल्लं ना ते असं छातीवरच येऊन बसते हो. आणि परत मग
खाल्ल्या खाल्ल्या फिरायचं ग, खाल्ल्या खाल्ल्या झोपायचं नाही. ते छातीत म्हणते ना तू बसत.
तुम्ही म्हणताय तसं, पण मला नाही होय ना हो, खरंच सांगते तुम्हाला.
तुला काय म्हणते, लय लांब जाऊ नको. खाल्लं का नाही एक 10-15 मिनिटं इथं घरातल्या घरात गेला टाकाल तरी चालतंय.
ती प्रोटीन पावडर पिती का आणलेली? प्रोटीन पावडर का असं वागायला लागली? काय पैसे काय झाडाला वेळेला पिकतात काय?
झाडाला पिकतात का? तुम्हाला माहिती आहे दूध पित नाही मी, काय करू?
मग प्रोटीन पावडर तिथं कशाला घ्यायला लावली?
मग कशाला घेतली तुम्ही? नव्हती घ्यायला पाहिजे.
तिथं घे म्हणली, मी बी पिती.
मला काय करू मला?
मग थोडं प्यायला काय होतं तुला सकाळ सकाळ मग?
अहो ती लय कसतरी लागते माहिती का?
अवघड आहे बाबा तुझं.
उठून खायचं डाळिंब.
डाळिंब खाण्यात काय तर खा थोडं.
खाते काय तर, मी एक काम करते आधी.
हा खा.
आई गं, खाते.
उचल काय ते.
मला तर असं त्रास व्हायला लागलाय.
आम्ही हाईक पण उठवत की तुला पण. हळूच हळूच सोड, पाहिजे सोड.